नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli जिल्ह्यातील आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी शिवसेनेचे सुनील भाऊ सरक यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आटपाडी बाजार समितीची दोन हजार तेवीसमध्ये निवडणूक होऊन शिवसेनेचे जिल्हा बँक संचालक तानाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता स्थापन करण्यात आली. शिवसेनेचे नऊ संचालक, भाजप राष्ट्रवादीच्या नऊ संचालक असून सभापतीपदी संतोष पुजारी व उपसभापतीपदी राहुल गायकवाड यांची निवड झाली होती. उपसभापती पदाचा राहुल गायकवाड यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त पदावर निवडणूक घेण्यात आली. नाट्यपूर्ण घडामोडीनंतर सुनील भाऊ सरक यांची उपसभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली. देशमुख गटाचे आणि शिवसेना गटाचे संचालक निवडीवेळी हजर राहिले तर पडळकर गट आणि राष्ट्रवादी गटाचे संचालक गैरहजर राहिले. निवडणुकीसाठी सुनील भाऊ सरक यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्याची बिनविरोध उपसभापतीपदी निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक निबंधक रोहित भगरे आटपाडी यांनी निवडणूक प्रक्रियेचे काम पाहिले. नूतन उपसभापतीचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिलेत. यावेळी मार्केट कमिटीचे सभापती संतोष पुजारी, संचालक राहुल गायकवाड, अमोल काटकर, भगवान पाटील, दादासो साहेब सरगर, हिराबाई देवडकर, मंदाबाई खिलारी, विठ्ठल गवळी, आबासो पुजारी, शंकर भिसे, सुबराव पाटील, सुनील तळे, अजय कुमार भिंगे संचालक उपस्थित होते. निवडीनंतर जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष जयदीप भोसले, रासपचे नेते लक्ष्मण सरगर, दत्तात्रय पाटील, पंचदिघंची गावचे सरपंच अमोल मोरे, शेटफळे गावचे विजय देवकर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. निवडीनंतर उत्साही कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केलाय. Vikram Bhise, seven star news, Atpadi.